मातोश्री फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या मार्गदर्शनाखाली रक्षाबंधनाचा सण कोडोली येथील आश्रमशाळेत स्नेहपूर्वक साजरा करण्यात आला. तानाजी केकरे सर व जयश्री केंकरे मॅडम यांनी स्वतः आश्रमशाळेत जाऊन मुलांच्या मनगटावर प्रेमाची राखी बांधली व त्यांना खाऊ वाटप केले. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना आश्रमशाळेतील मुलेच उद्याचे अधिकारी बनू शकतात, शिक्षण हीच खरी शक्ती आहे, असा प्रेरणादायी संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी मातोश्री फाउंडेशन महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष सचिन मानकर सर, केकरे दाम्पत्याचा सहपरिवार, शाळेचे शिक्षक पाटील सर व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. हा उपक्रम रक्षाबंधनाच्या पवित्र नात्याबरोबरच सामाजिक जबाबदारीचेही जिवंत उदाहरण ठरला. प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊ सोगोरड.
आले होते, राख्या तुम्हाला बांधल्या होत्या, लक्षात आहे का बघा. त्या काकी माझ्या लक्षात आहे चांगल्या. तर बहीण भावाचं नातं अतूट असतंय. ते आपण किती भांडलो, मारामारी केली तरी शेवटी आपण बहीण भाव हे नेहमी काय असतो, विसरत नाही एकमेकाला. हा, जरी आता लहान असला तरी मोठी म्हातारा होईपर्यंत.